आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. येळवीत महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम, भव्य बक्षिसे, सिने अभिनेते योगेश पोवार यांची उपस्थिती, महिला प्रबोधनासह मनोरंजन. मंगळवार सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष, शिवसेना येळवी पंचायत समिती गट यांच्या वतीने येळवीत महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आयोजक शिवसेनेचे जत विधानसभा प्रमुख आणि उद्योजक महादेव हिंगमिरे यांनी सर्व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि नावनोंदणी करावी अशी विनंती केली आहे. कार्यक्रमासाठी झी मराठी फेम सिने अभिनेते योगेश पोवार, जे तुझ्यात जीव रंगलामधील बंड्या आणि दार उघड बयेमधील भैरू आदी उपस्थित राहून भूमिका सादर करणार आहेत. कार्यक्रमात महिलांसाठी आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी असून फ्रीज, वॉशिंग मशीन, होम आटा चक्की, टीव्ही, मिक्सर याशिवाय लकी ड्रॉमधून 10 भाग्यवान महिलांना पैठणी साडी तसेच उपविजेत्या महिलांसाठीही पैठणी साडी प्रदान केली जाणार आहे. याशिवाय कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या सर्व महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात येणार आहेत. कार्यक्रमाद्वारे महिलांना सरकारी योजना, त्यासाठी पात्रता तसेच लाभ त्यांचा कसा घेता येईल याबाबत माहिती दिली जाणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक महादेव हिंगमिरे आणि त्यांची कन्या उद्योजिका कुमारी प्राची महादेव हिंगमिरे आहेत. कार्यक्रमाद्वारे जनसामान्यांची सेवा हा खरा धर्म आहे याचा संदेश देत महिलांना सामाजिक व शैक्षणिक माहिती तसेच मनोरंजन मिळण्याची संधी निर्माण केली जाणार आहे. या निमित्ताने येळवी आणि परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन महादेव हिंगमिरे यांनी केले आहे. पाहत रहा जयराष्ट्र टीव्ही वृत्तसेवा न्यूज. संपादक ऋषिकेश होनमोरे, जत.